शिकून घ्या ना, गुरुकुल शिकून घ्या. दंडवत घालणे काही गोष्टी आहेत लक्षात ठेवा. ज्यांनी गुरुमंत्र घेतला त्यांनी दंडवत घालणे पहिले शिकलं पाहिजे. आलं का लक्षात? फार महत्वाची गोष्ट आहे. कारण दंडवत घालत असताना तुम्ही विधीपूर्वक दंडवत घातला, प्रार्थनापूर्वक दंडवत घातला तर तुमच्या त्या क्रियेमध्ये दंडवत म्हणजे शरणागती आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे अनेक जन्मनाश होतात. पापकर्म जे जोडलेले आहे पशूंचे ते जन्मनाश होतात, पक्ष्यांचे जन्मनाश होतात, सरपटणाऱ्या प्राण्यांचे जन्मनाश होतात, वृक्षांचे जन्मनाश होतात. आलं का लक्षात? हे सगळं नाश होतं. तुम्ही जर सरळ उभे राहिले हात जोडून असं देवाला तर त्यावेळेस वृक्षांचे जन्म तुमचे नाश होतात. ते आपल्याला कळलं पाहिजे. पण शरणागती पाहिजे बरं का, लक्षात ठेवा. नाही तर उगं वरवडे जर केलं तर काही होत नाही बरं. हा, वरवडे केलं तर काहीच होत नाही. आता लक्षात घ्या, वरवडे तुम्ही शाळेत गेले पास होणार आहे का? जायचं म्हणून गेले, बापाला नोंद केली शाळेमध्ये, दाखला दाखल केला आपल्याला आणि आपण जायला लागलो आणि तिथं नुसतं रिकाम टेकडेपणा करायला लागलो, तिथं उडान टप्पूपणा करायला लागलो. अभ्यास जर केला नाही पास होणार आहे का? नाही. ज्ञान आपल्यामध्ये घुसणार आहे का? नाही, घुसणार नाही. आपण जर कान कर्ण नावाचं यंत्र हे आपण उघडं ठेवलं नाही, बरं नुसतं कान उघडं ठेवून फायदा आहे का? हा? कानाच्या माध्यमातून हृदयामध्ये जे जात आहे तिथपर्यंत तुमचा संदेश पोहोचणार आहे. तो जर तुम्ही बंद ठेवला, काय तुमचं संदेश वाहन इथपर्यंत तुम्ही जाऊ दिलं नाही तर तुम्हाला ऐकलेलं कळणार आहे का? नाही कळत. बघा आता कितीतरी इथं बसलेले माणूस असतील, पण प्रत्येक माणसाला मी बोलतो हे लक्षात येत असेल का? नाही. मग का लक्षात येत नसेल? कारण हृदयाचा आणि कानाचा कॉन्टॅक्ट झालेला नाही. तुम्ही ऐकताय म्हणजे फक्त कानानं ऐकताय, लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही ऐकलेलं तुमच्या हृदयामध्ये फिट करत नाही, सेव्ह करत नाही, स्टोरेज करत नाही, तोपर्यंत तुम्ही ऐकल्याचा काहीही फायदा तुम्हाला होणार नाही. आलं का लक्षात? काहीच फायदा होणार नाही. जसं उदाहरण तुम्हाला सांगतो, रेकॉर्डिंग ज्याला म्हणतो की नाही, तुम्ही हृदयाकडे जाणारे संदेश चालू जर असतील तर तुम्ही रेकॉर्डिंग सुरू केली हा त्याचा अर्थ आहे, बरोबर आहे. आता मी बोललो तर तुमच्या लक्षात राहत नाही, मग तुम्ही काय केलं, मोबाईल काढला आणि तुम्ही म्हटले बाबाचं प्रवचन आपण रेकॉर्ड करू. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही त्या मशीनला आदेश दिला हे बोललेलं स्टोरेज करा. अशाच प्रकारे तुमच्या मेंदूमधून तुमच्या माध्यमातून हृदयापर्यंत ते गेलं पाहिजे आणि तिथे स्टोरेज करण्याचं काम तुम्ही जर केलं तरच तुमच्यामध्ये ते फिट होतं, अन्यथा होत नाही, काही उपयोग नाही. आलं का लक्षात? म्हणून अज्ञान आमचं, आपण अज्ञानी आहोत. मग ज्ञान संपादन करत असताना आपले डोळे उघडे पाहिजे, कान उघडे पाहिजे, नाही का? पंच ज्ञानेंद्रिय सजग असावेत, पंच कर्मेंद्रिय सजग असावेत, आपण तत्पर असावं, काय सांगतात ते कळलं पाहिजे. उदाहरण तुम्हाला सांगतो म्हणजे लक्षात येईल. एक संन्यासी जंगलामध्ये राहत, मग त्यांच्या सानिध्यामध्ये जंगली पशु पक्षी वगैरे घ्यायचे. मग एका पारध्यानं जाळं लावलं पोपटाला पकडण्यासाठी. आता त्यांनी पाहिलं की पोपट त्याच्यामध्ये पकडले जातात. अरे म्हणले बाकीच्यांना कळत नाही, पण या पोपटांना बोलता येतं. मग त्यांनी त्याला शिकवलं. ते म्हणे अरे बाबा, तो पारधी येतो, जाळं टाकतो आणि तुम्हाला अन्न टाकतो खायला, त्या खाण्याच्या नादामध्ये तुम्ही गुंतून जाता, तुम्हाला कळत नाही, आणि तो जाळ्यामध्ये पकडतो आणि तुमचा खेळ करत बसतो, तुम्हाला विकतो, नाही का? तर तुम्ही सापडू नका. मग त्यांनी शिकवलं त्याला. काय शिकवलं? त्याला सांगितलं की जर माणूस आला तर तुम्ही बघायचं, तुम्ही बाकीच्यांना सूचना करायची, माणूस आला असं म्हणायचं सगळ्यांना. शिकवलं त्याला, पोपट शिकला, सगळे पोपट शिकायला लागले. मग त्याच्या हातात जाळं आहे, दुसरं वाक्य शिकवलं, पोपटांनी ते शिकून घेतलं, जाळं आहे, तो आता आपल्याला खायला टाकणार. पोपटांनी ते सगळं शिकलं वाक्य ते बी. मग तो जाळं अंतरणार, पोपटांनी तेही वाक्य शिकलं. तो आपल्याला पकडणार, तेही वाक्य त्यांनी पाठ केलं. तो आपल्याला बंदी बनवून विकणार, तेही वाक्य पाठ केलं. सगळं पाठांतर झालं त्यांच्या. आता तर त्यांना पकडता येणार नाही ना, नाही का? त्या संन्याशाला वाटलं आता हे पोपट हुशार झाले, आता हे कशात सापडणार नाही. पण पारधी आले. पारधा आल्यानंतर पोपटाने मोठ्याने आरडायला लागला, पारधी आले, पारधी आले, आता ते जाळं टाकणार, आता ते आपल्याला खायला टाकणार, खाण्याच्या दिशेनं आपण जाणार आणि गेल्यानंतर आपण त्या जाळ्यामध्ये अडकणार, ते आपल्याला पकडणार आणि आपला बाजार बनवणार, आपल्याला विकणार, आपण बंधनात पडणार. असे पोपट पटा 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 बोलायला लागले, नाही का? हे सगळं बोलत असताना त्या पारध्यांनी विचार केला, अरे पोपटांना सगळंच कळतंय म्हणले, हे पोपट तर सापडणार नाही आपल्या याच्यामध्ये. पण त्याच्यातला एक अनुभवी पारधी होता, तो म्हटला हे पोपट पंछी आहे. काय आहे? पोपट पंछी. आपण म्हणतो ना पोपट पंछी चाललेलं आहे नुसतं, ते पोपट पंछी आहे. ते बोलणार पण त्यांना कळत नाही. पोपट आले तरी त्यांनी दाणे टिपले आणि त्या जाळ्यात अडकले आणि ते पारधी पोपटांना घेऊन गेले. ज्ञान झालं होतं की नाही त्यांना? तरी ते अडकले की नाही? का अडकले? लक्षात आलं का तुमच्या? तशीच गत आपली आहे. आपल्याला ज्ञान झालं असं वाटतं, आपण अभ्यास करतो, सूत्रपाठाचा अभ्यास करतो, गीतेचा अभ्यास करतो, सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतो, पण आपल्याला कळत मात्र काहीच नाही. आलं का लक्षात? कळत काहीच नाही. आपल्याला कळलं पाहिजे. आपण त्याप्रमाणे ज्यावेळेस आचरण करायला लागू त्यावेळेस आपल्याला कळेल, नाही का? स्वामी चक्रधर महाराजांनी सूत्रामध्ये जे सांगितलंय ते आपल्या अंगवळणी पडलं पाहिजे, आपल्यामध्ये उतरलं पाहिजे. हिंसा पाप, नाही का? आणि पापात नरक. सूत्र स्वामींनी सांगितलं, आपण पारायण केलं, पाठ केलं, सगळं बरोबर झालं. हिंसा पाप, पापात नरक. डास आला, मांडीवर बसला, हिंसा पाप, पापात नरक. काय चाललंय? कळलं तुम्हाला? मला काय म्हणायचंय? समजलं ना का नाही समजलं? हा, हिंसा पाप, पापात नरक. संडासमध्ये आपण अरे अस्वच्छ ठेवूच नका ना ते पहिले, त्याला स्वच्छ करा. लायझॉल टाकायचं हे दररोजची जर स्वच्छता असेल डास निर्माण होतील का? नाही. मग डास मारायचं काम पडेल का? नाही. मग दररोजची स्वच्छता असते, लक्षात घ्या. हिंसा तुमच्याकडे आणि आपल्याला ज्या वेळेला गवत उगवून देऊ नका ना, काढायचं कामच नाही. बरोबर आहे की नाही? हा, लक्षात, हिंसा चुकवायची असेल तर काय करावं लागेल? शुद्धता, स्वच्छता ही आपल्या अंगी असली पाहिजे आणि जीवात्म्याच्या ठिकाणी ते नाही. आलं का लक्षात? पहिलं लक्षण अज्ञान, आपल्याला कळत नाही म्हणून आपण गुंतून पडतो. आपल्याला समजत नाही, आपल्याला ज्ञान झालं असं वाटतं. कळलंय का आपल्याला? कळलं असतं तर अनंता सृष्टीपासून परमेश्वर आपल्याला ज्ञान देतच आले आणि आपण परत प्रपंचामध्ये गुंतत पडलो, परत परत त्याच्यामध्ये अटकत चाललो. का गुंतत आहो आपण? का निसटू शकत नाही? कारण ज्ञानच नाही परिपूर्ण आपलं, त्याच्यामध्ये ज्ञानच नाही आपल्याला, नाही का? प्रपंच करा, करू नका असं कुणाचंच म्हणणं नाही. संतांनी सांगितलं वारकरी संप्रदायाच्या, ते म्हणतात प्रपंच करावा नेटका करा म्हणले, पण नेटका आटोपशीर. आलं का लक्षात? आपला प्रपंच फाटका असतो नाही ते विटका असतो. आपण त्याच्यामध्ये इतके गुंतून पडतो. मग मला सांगा, अज्ञानामुळे सगळं होते आहे. कशामुळे होते सगळे? अज्ञानामुळे. स्वामी चक्रधर महाराज दुसऱ्या एका सूत्रामध्ये फार सुंदर वर्णन करतात. भगवंत म्हणतात, अज्ञानाचे प्रसादे हा जणू सुखिया होऊन असे. जनसमुदायामध्ये सुख आहे, कशामुळे सुख आहे? अज्ञानामुळे. कशामुळे? अज्ञानामुळे. आता मी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही उद्यापासून साखर अजिबात खाणार नाही.
का खाणार नाही तुम्हाला माहित नाही. साखर बनवत असताना त्याच्यामध्ये काय टाकतात माहिती आहे तुम्हाला? हाडाची पावडर. त्याच्यामध्ये जे केमिकल असतं हाडांमध्ये, स्वस्त आहे ना, सगळ्यात स्वस्त आहे. बाकीचं कुठलं केमिकल महाग पडेल, पण हे स्वस्त आहे. जनावर खूप मरतात, जमा केलेले असतात, टाकून देत त्याच्यात, खतासारखं स्वस्त आहे, पण ते महाग केलं कारखान्यावाल्यांनी. तर ती पावडर जर त्यात टाकली तर ते उतू येतं आणि त्याच्यावरची मळी बाजूला निघते. मग आता मला सांगा, त्या रसामध्ये, उकळत्या रसामध्ये ती पावडर टाकल्यानंतर ती निघून जरी गेली तर त्याच्यामध्ये त्याचा अणुसारखा कण गेला की नाही गेला? खासाल का उद्या तुम्ही? मा इतकं बेकार. जा साखर कारखाना बघायला. गडकरी साहेब तर फार सुंदर म्हटले एका ठिकाणी, त्यांचं मी एक व्याख्यान ऐकलं, ते म्हणले मागच्या जन्मातलं महापाप असून त्याच माणसाच्या नशिबी कारखाना बनवलाय म्हणे. कारखानदार जो असतो ना म्हणे, तर तो मागच्या जन्मात लय पाप केलेलं असतं म्हणून तो कारखानदार बनतो म्हणे, साखर कारखान्यावर. विचार करा, म्हणजे साधी गोष्ट नाहीये. आला का लक्षात? मग त्याच्याबद्दल आपण अज्ञानी आहोत, ज्ञानच नाही आपल्याला. आपल्याला गोड आपण खातो तर त्याचा आपल्याला ज्ञान नाही आहे. लक्षात घ्या, आपण दिवसातून 4 कप जर चहा पित असू तर निश्चित 100% तुम्हाला शुगर होणार. का? कारण 4 वेळेस तुम्ही चहा घेता, याचा अर्थ फिक्का चहा जरी घेतला कमी साखरीचा तरी 4 चमचे साखर तुमच्या शरीरात चालली. 4 चमचे साखर म्हणजे कमीत कमी तुमच्या शरीरामध्ये किती कॅलरी गेलेली आहेत विचार करा. माणसाच्या एका दिवसामध्ये त्याला जास्तीत जास्त 350 ते 400 कॅलरी लागतात खर्च करण्यासाठी. किती लागतात? 350 ते 400. आणि 4 चमचे साखरीमध्ये कमीत कमी 1000 कॅलरी त्याच्यामध्ये आहे, कमीत कमी 1000 कॅलरी. विचार करा, कुठं चाललो आपण? अज्ञानी आहोत की नाही? आपल्याला ज्ञानच नाही आहे. मग जीवात्म्याचं असंच आहे, त्याला सामान्य सामान्य गोष्टीचं ज्ञान नाही आहे, त्याला कळत नाही. आज कुठलीच वस्तू आपल्याला म्हणजे अशी शुद्ध स्वरूपात भेटत नाही. फळ शुद्ध नाही आहे, भाजीपाला शुद्ध नाही आहे, दूध शुद्ध नाही आहे, काही शुद्ध नाही आहे. लक्षात घ्या. एक विनोद आठवला म्हणून तुम्हाला सांगतो. एका माणसाला दुकानात गेला, कटकटीच्या मायला म्हणला बेकार काम आहे, काही खरं नाही, जगायचंच काम नाही म्हणला, जिकडे भेसळ तिकडे भेसळ, सगळीकडे भेसळ आहे, विष आणलं विकत, पिला डबा भर ड्रिंक आणि म्हणला मरून जाऊ.
2 तास झाले, 4 तास झाले, दिवस संपला, मरतच नाही म्हणे माणूस, काय झालं? त्याच्यात सुद्धा भेसळ, मरायला तयार नाही माणूस. अवघड गोष्ट आहे, इतकी कठीण गोष्ट झालेली आहे. हे सगळं अज्ञान आपलं, आणि आपल्याला मोक्ष चुकतो त्याचं कारण अज्ञान आणि अन्यथा ज्ञान, या दोन गोष्टी. त्यामुळे आपल्याला परमेश्वराची भेट होऊ शकत नाही. हे आपलं लक्षण आहे जीवात्म्याचं. माय बापा लक्षात. म्हणून जीव अज्ञानाचं, दुसरी गोष्ट अशुद्ध. जीवात्मा कसा आहे? दुसरं लक्षण जीवात्म्याचं अशुद्ध. जीवात्मा अशुद्ध आहे, शुद्ध नाही. कशाने अशुद्ध आहे? याला अविद्या लागलेली आहे, अविद्येनी अशुद्ध आहे, शुद्ध नाही. भेसळ आहे याच्यामध्ये, अविद्या चिटकलेली आहे, शुद्ध स्वरूपात नाही आहे. आणि त्याला शुद्ध करण्यासाठी परब्रह्म परमेश्वर अवतार धारण करतात, ज्ञान देतात, शब्दज्ञान देतात, अपरोक्ष ज्ञान देतात, सामान्य ज्ञान देतात, नाही का, विशेष ज्ञान देतात. सगळ्या प्रक्रिया कशासाठी आहे? त्याला शुद्ध करण्यासाठी. कुणाला? जीवात्म्याला. कारण त्याचं लक्षण आहे. भाष्यकार फार सुंदर म्हणतात, अज्ञानाचं अशुद्धंच. दुसरं लक्षण त्याचं अशुद्ध आहे जीवात्मा, शुद्ध अजिबात नाही. शुद्ध केव्हा होतो? त्याची अविद्या फिटली की मग जीवात्मा शुद्ध होतो. मग अविद्या फिटल्यावर जीवात्मा शुद्ध होतो, तोपर्यंत अशुद्धच आहे. कोण्या कोण्या गोष्टीने अशुद्ध आहे? त्याला मळ चिटकले देवतांचे, त्याने अशुद्ध आहे. तो कर्म करतो, त्याने अशुद्ध आहे. चांगले कर्म, वाईट कर्म, पापरूप कर्म, पुण्यरूप कर्म, गोमटेरूप कर्म, ओकटेरूप कर्म, आलं का लक्षात? याने तो अशुद्ध बनतो. तो नेत्राद्वारे अशुद्ध बनतो, तो कर्णाद्वारे अशुद्ध बनतो, तो त्वचेद्वारे अशुद्ध बनतो, तो जिभेद्वारे अशुद्ध बनतो, पंच ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून, पंच कर्मेंद्रियाच्या माध्यमातून तो अशुद्ध बनत जातो. पहिले तर अशुद्ध आहे, पुन्हा त्याच्यामध्ये अशुद्धता निर्माण होते. नाही का? एका गोष्टीने अशुद्ध आहे का? नाही. उदाहरण तुम्हाला सांगितलं, दूध काढलं, मग आता गाय शुद्ध देते, गाईने दूध कसं दिलं? शुद्ध. मग मोठी बाईनं त्याच्यामध्ये 2 लिटर पाणी टाकलं, 10 लिटर दुधात 2 लिटर पाणी, 12 लिटर, नाही का? मोठी बाईनं पाणी टाकलेलं मोठ्या बाबाला माहीतच नाही, ते आलं थोड्या वेळ त्याने 2 लिटर टाकलं, किती झालं?
आता जाता जाता त्याने विचार केला, आपल्याकडे 10 लिटर दूध असते, ते जास्त वाटू राहिलं, आणि हे जर तिथं गेल्यानंतर डिग्री नाही लागली तर काय करा, मुठभर युरिया कापून टाकला त्याच्यामध्ये. कशामध्ये? दुधामध्ये. आता बघा कसं अशुद्ध बनत चाललं, बरोबर आहे. दुधामध्ये युरिया टाकल्यानंतर डिग्री लागली, कळत नाही याच्यामध्ये युरिया आहे म्हणून. बऱ्याच लोकांनी त्याच्यामध्ये साखर टाकली. कशामध्ये? दुधामध्ये. ठीक आहे, साखर टाकली तर पिण्यासाठी तरी योग्य होईल, कमीत कमी. पाणी टाकलं तर पिण्यासाठी तरी योग्य होईल, नाही का? मग युरिया टाकलं तर जमन का? नाही, अवघड काम आहे. मग एका पट्ट्यानं तर असं केलं, तुम्हाला सांगतो, फेविक्रिल नावाचा एक पदार्थ आहे, बाटली आहे फेविक्रिल, जनरल स्टोर्स मध्ये मिळते बा. फेविक्रिल म्हणलं ना, वेगवेगळ्या कलरच्या भेटून जातात तुम्हाला. तर ती पांढरी फेविक्रिलची डब्बी आणली, काचेसारखी बाटली असते एवढी एवढीच, तेवढी आणली आणि ती बकेटमध्ये टाकली, 10 लिटर पाणी घेतलं, त्यात टाकली आणि नुसतं ढवळलं, पांढरं शुभ्र. काय काय ते दूध. आता काय करता तुम्ही? आता याला काय म्हणायचं? म्हणजे अशुद्ध ते किती अशुद्ध. आता हे 100% झालं ते अशुद्ध, म्हणजे दूध नावाचा भाव सुद्धा नाही त्याच्यामध्ये आहे का? जीवात्म्याचं असं झालं. या जीवात्म्याला अविद्या तर आहेच, पण याला आद्यमळ लागला मायेचा, हे अजून अशुद्ध बनलं. आद्यमळावर भागलं का याचं? नाही. विश्वमळ लागला, अवघड आहे, अजून अशुद्ध बनलं. विश्वमळावर जमलं का? नाही. अजून याला भैरवाचा मळ लागला, म्हणजे भैरवाचा तत्सादृश्य मळ, त्याचा मळ म्हणजे भैरवांना त्या मळाच्या माध्यमातून दिसते तो जीवात्मा, म्हणून भैरवाचा मळ म्हटलेला आहे. वास्तविक मळाचा आणि त्या भैरवाचा काही संबंध नाही, तो चष्मा म्हणून त्याला भैरव स्वरूपीचा मळ असं म्हटलेलं आहे. विश्वरूपाचा मळ म्हणजे विश्वरूपाचा चष्मा, विश्वरूप देवतेला दिसते जीवात्मा त्या मळाच्या माध्यमातून, म्हणून त्याला म्हटलेलं आहे. तर अशा मळत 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 किती मळाला जीवात्मा, किती मळाला? सृष्टीमध्ये शेवटची जी देवता आहे, जिचं नाव कर्मभूमीची देवता, या कर्मभूमीच्या देवतेचा शेवटचा यक्षिणीचा मळ इथपर्यंत तो मळाला जीवात्मा. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात की जीवात्मा मळतो तर कुठपर्यंत मळतो? म्हणले मग जीव कुठपर्यंत मळतो? त्या सृष्टी रचनेचं जे प्रकरण आहे नाही का, ज्याला संसरण प्रकरण म्हणतात सूत्रपाठामध्ये, त्याच्यात वर्णन आलेलं आहे की कसा मळतो जीवात्मा, त्याची प्रक्रिया फार सुंदर आलेली आहे. हो, एक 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 सूत्र आहे कसा मळतो जीवात्मा तो, हा सृष्टी रचनेमध्ये. आणि मग तो जीवात्मा कर्मभूमीची शेवटची देवता आहे, त्याला मनुष्य म्हणतात. त्या देवतेच्या मळाला एवं मनुष्य पर्यंत मळले. कुठपर्यंत मळतो? स्वामी चक्रधर महाराज म्हणतात त्या मनुष्य योनीमध्ये जात असताना शेवटचा जो मळ आहे यक्षिणीचा, तिथपर्यंत तो मळतो. हा झाला कशाचा? देवतेंचा मळ. आणि मग आता पुन्हा मनुष्य देहामध्ये आला, मग कर्म चिटकले. काय चिटकले? कर्म. कसे चिटकले? शारीरिक मानसिक कर्म. अधिक जीवात्मा मळाला, मनामध्ये वाईट वासना निर्माण झाली, वाईट वासना. काय जीवात्मा मळाला, लक्षात ठेवा, माणूस कसा मळत असतो पहा. मळाला जीवात्मा, वाईट वासना निर्माण झाली, जीवात्मा मळाला मनामध्ये. वाचिक तुम्ही जर एखाद्याला बोलून दाखवलं, जीवात्मा पुन्हा मळाला, त्याला ते मळ लागला. शारीरिक कर्म केलं, पुन्हा जीवात्मा मळाला. लक्षात घ्या, डोळ्याच्या माध्यमातून मळतो माणूस, चष्माच बदलून जातो. एखाद्याची नजर बेकार असते. माऊल्या फार सुंदर बोलतात, मी बऱ्याच वेळा सांगत असतो, माऊल्या म्हणतात माणसाविषयी मेलेची नजरच चांगली नाही बोलतात बाया. कशावरून ओळखलं त्या माऊलीनी? त्या नजरेमध्ये पाप वासना आहे हे कळलं त्या माऊलीला, समजलं, आलं का लक्षात? त्या पाप वासनेनं त्याची नजर खराब झाली आणि नजरेच्या माध्यमातून अंतःकरणामध्ये ते गेलं आणि तो जीवात्मा पुन्हा मळाला आहे. लक्षात घ्या, गंमत आहे. अज्ञानांचं, अशुद्धांचं, जीवात्मा अशुद्ध आहे. अशुद्ध म्हणजे मळालेला, पहिलाच अशुद्ध आहे, अधिक त्याला मळ चिटकत राहिलेले आहे. मग कर्णाच्या माध्यमातून तो मळाला, कानाच्या माध्यमातून का? शुद्ध ऐकलं नाही, परमेश्वराचं ऐकलं नाही, संतांचं ऐकलं नाही, संत वाक्य ऐकलं नाही, यानं मळाला जीवात्मा. मग कानाच्या माध्यमातून तो मळाला, अधिक त्वचेच्या माध्यमातून मळाला. त्वचेला परमेश्वराचा संबंध जो आहे त्याचा स्पर्श केला पाहिजे त्वचेने, नाही का? परमेश्वराचा जिथे जिथे स्पर्श झाला, स्थान म्हणा, प्रसाद म्हणा, यांचा स्पर्श केला पाहिजे त्यांनी. साधू संतांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं पाहिजे, वासनिकांना भेटलं पाहिजे, नाही का? गळा भेट घेतली पाहिजे. त्याच्यात पवित्र हा संबंध स्पर्शाचा असला पाहिजे. जसं पुत्र आपल्या आईला आलिंगन देतो त्यावेळेस त्या पुत्राची आणि त्या आईची जशी भावना असते मिलनामध्ये, पित्राच्या, पुत्राच्या आणि मातेच्या मिलनामध्ये जी भावना असते दोघांची, तर त्या त्वचेमध्ये जे तरंग उमटतात ते तरंग जे असतात ते सात्विक असतात, ते शुद्ध असतात. तर असं तो शुद्ध जर झाला तसा शुद्ध होतो जीवात्मा. मग संतांच्या चरणावर स्पर्श केला थोडा शुद्ध होतो, भगवंताच्या वस्तूला म्हणजे ज्या संबंधित वस्तू आहे त्याला स्पर्श केला थोडा अजून शुद्ध होतो. असं शुद्ध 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 होत जातो. आलं का लक्षात? पण हा जीवात्मा मुळात अशुद्ध आहे आणि तो मळत जातो मायबाप हो. आणि मग काय अवघड काम आहे त्याचं, नाही का? मग संगतीनं मळतो माणूस, नाही का? संगत करणार बडो की तो बडत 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 जाय, संगत करणार गधो की तो, त्याचा परिणाम काय होईल, नाही का? ज्याच्या संगतीनं माणूस गेला तर तो तसा बनत जातो. गुरुवारी बाबुळगावकर बाबा फार सुंदर वर्णन करतात, तुम्हाला माहिती आहे, पाठ आहे ते. कुसंगाचा संग बिघडला बिघडला जीवळा, कुसंगाचा संग बिघडला बिघडला जीवळा, विषय कर्दमी होऊन रमलो, किडा माकोडा दयाळा, किडा माकोडा. मळत गेलो, मळत मळत चाललं जीवात्मा. मळणे म्हणजे पहिलेच अशुद्ध आहे आणि त्याच्यामध्ये अधिक अशुद्धी त्याला लागलेली आहे. उदाहरणार्थ एखादा माणूस, त्याचा कपडा मळलेला आहे, मळकट आहे, भिकारी आहे बिचारा, त्याला कळत नाही, कपडा मळलेला आहे, ठीक आहे, अंगाचा वास येतो, कपड्याचा वास येतो, आणि त्यानं पिली दारू, बघा बरं का, त्यानं मद्यपान केलं, आता किती अवघड आहे, म्हणजे आतून बी मळाला. आलं लक्षात? बरं, आता दारू पिल्यानंतर त्याचं टाळकं ठिकाणी राहील का? म्हणजे मेंदू बी मळाला, हृदय बी मळालं, बुद्धी मळाली, चित्तही मळालं, हे सगळं मळत चाललं ना, नाही का? बरं, आता चालला रस्त्यानं गटारात पडला. काय गटारामध्ये काय आहे असं काही सांगता येईल का? अमका पदार्थ आहे गटारामध्ये. सगळ्यात शेवटचा प्रकार सांगितला की मनुष्याची विष्ठा ती गटारामध्ये आहे, टाकाऊ पदार्थ मनुष्याचा, आणि त्याच्यात त्याचं मुडकं पडलं, नाका तोंडात गेलं, नाही का? मळालाच की नाही? शुद्ध आहे का तो? त्याला किती म्हणजे साबण लावून धुवून शुद्ध होईल तो? नाही होईल का? जीवन अंतःकरण तुमचं निर्मळ नाही, काय होणार आहे? संतांनी फार सुंदर वर्णन केलं, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. साबण काय करणार आहे तुम्हाला? तुम्हाला शुद्ध करणार नाही, साबण वरून शुद्ध करेल, नाही का? संत तुकडोजी बाबांनी फार सुंदर वर्णन केलं, म्हणजे नाही धोवा क्या हुआ, आंघोळ केले म्हणजे काय होणार आहे? आंघोळ नाही शुद्ध होणार आहे का? नाही. आता आपण खूप पाहिलं, आंघोळीला आता जावं, जाणाऱ्या माणसांनी जावं, ही काही अडचण नाही, त्यांची श्रद्धा आहे तसं त्यांनी जावं. पण मला सांगा, आंघोळ केल्यानंतर जर पाप धुवून जात असेल, अशी जर आपली कल्पना आहे, तर पाप कुणाचं धुतल्या जातं आणि आंघोळीनं धुतल्या जातं का? आंघोळ शब्दाचा अर्थ आंतरिक मनशुद्धी, तीही झाली पाहिजे. जसं बाह्य तुम्ही स्नान करता तसं आतूनही ते झालं पाहिजे, नाही का? आतूनही झालं पाहिजे तर ते शुद्ध होणार आहे, नाही तर होणार आहे का? अजिबात शुद्ध होणार नाही माणूस. लक्षात ठेवा, तो अधिक मळत जाईल, अधिक मळत जाईल. अज्ञानच अशुद्धंच. आता तिसरं लक्षण सांगतात, एकदेशी एकच गोष्ट करू शकतो माणूस. काय जीवाचं लक्षण काय सांगितलं? एकदेशी एकच काम करतो. हजार काम करणारा माणूस प्रावीण्य मिळवू शकत नाही. सतार वादक पंडित रविशंकर यांना विचारलं, तुम्ही किती दिवसापासून सतार वाजवतात? ते म्हटले 30 वर्षापासून मी सतार शिकतोय. काय म्हटले? वाजवतोय नाही, शिकतोय. आलं का लक्षात? एकच काम करू शकते माणूस चांगलं. लता मंगेशकरनी एका गोष्टीवर फोकस केला, गाणं गाणं गाणं. सकाळी गाणं, संध्याकाळी गाणं, दिवसा गाणं, रात्री गाणं, झोपताना गाणं, उठताना गाणं, जेवताना गाणं, खाताना गाणं, चालताना गाणं, बोलताना गाणं, हसताना गाणं, सगळं सगळं गाणं. अजरामर झाली गाण्यामध्येच. कोणतंही एक काम करू शकतो. म्हणून जीवात्म्याचं जे लक्षण आहे ना, एकदेशी एकच काम करू शकतो जीवात्मा. तुम्ही म्हणता नाही मी फार बुद्धिमान आहे, मी हे बी करतो, मी ते बी करतो, तेही धड होत नाही, हेही धड होत नाही. काय ते म्हणता, नाही नाही आम्ही प्रपंच करताना परमार्थही करू शकतो. नाही होत रे बापा, नाही होत. प्रपंच करता करता परमार्थ नाही होत, पण प्रपंच करताना परमार्थ सुरू केला तर प्रपंच हळूहळू सुटू शकतो आणि तुम्ही परमार्थाकडे 100% लागू शकता. आलं का लक्षात? 100% लागण्यासाठी तुम्ही सुरुवात करा, तिथेच राहून करा. हे संतांनी सोपा मार्ग सांगितलेला. मग असं नाही आहे की आम्ही तिथे राहून सगळंच करू शकतो बा, नाही करू शकत. मला सांगा, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी प्रखरपणे सांगितलेलं आहे, अगदी सत्यानृत्य व्यवहार. व्यवहार जर तुम्हाला पाळायचा असेल तर त्याच्यामध्ये सत्य बी आहे आणि अनृत्य बी आहे. अनृत्य म्हणजे खोटं. व्यवहारामध्ये खरं 100% चालत नाही, खोटं बी आहे. देवा, देव खोटं बोलतील का बा? नाही.
भगवंत खरंच सांगणार आहे. मग हे आम्हाला कळलं पाहिजे ज्ञान. आणि जोपर्यंत ज्ञान होईल, तुम्ही म्हणसाल मग आम्हाला ज्ञान घेऊन काय करायचं बुवा? प्रपंच सोडायचाच नाही. अरे तुम्ही नाही सुटलं तरी सुटणार आहे. तुम्ही नाही सोडला तरी मरायच्या टायमाला सुटणारच आहे तो. आलं का लक्षात? यम तुम्हाला घेऊनच जाणार आहे. यम दया दाखवल का? नाही. जाऊ द्या बा, नाही धार्मिक माणसं आहेत, दररोज प्रवचन ऐकत होते, नामस्मरण करत होते, पारायण करत होते, यांना नाही.